क्रीमबद्दल तुम्हाला माहिती मी अशी सांगते बघा. या क्रीमचं नाव आहे शाईन आणि ही क्रीम त्या ताईची ते यूज करते स्वतः, तर ते मी आणलेली आहे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी. जर तुम्हाला घ्यायची असेल, ऑर्डर करायची असेल तर मला नक्की सांगा. तर हिचं नाव आहे शाईन आणि ही यूज केल्यानंतर एवढा भारी असा रिझल्ट येतो ना हिचा. मी हिला लाईव्हला सुद्धा यूज करून दाखवलेली आहे, तुम्ही चेहऱ्यावर ग्लो बघतच असणार. एक फेस वॉश आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभप्रभात, श्री स्वामी समर्थ. तर आज पण उठायला लेट झालेला आहे ना. असं जर रोज उठायला लेट झालं तर जिमला कशी जाणार बाबा. आणि जिमचं टायमिंग आहे सात ते आठ. आता करावं तर काय करावं. इकडे उठली, आंघोळीला पाणी ठेवलं आणि रात्री हा साबुदाणा भिजत घातला होता. गुरुवार आहे म्हणलं उद्या, तर आपलं साबुदाणा भिजत घातला आणि पाणीच काढायचं विसरली. मग हे बघा थंडी अशी, त्याच्यामुळे सकाळी सकाळी काही उठू वाटत नाही लवकर. आणि हा व्हिडिओ तुम्हाला गुरुवारचा बघायला भेटणार आहे, व्हिडिओ पेंडिंग आहेत, त्यामुळे प्लीज मला थोडंसं समजून घ्या. आता या साबुदाण्याचं पाणी काढायचं.
गिरी जाम चलने लगी, छा रहा है अजब सा नशा, आँखों से तूने ये क्या कह दिया, दिल ये दीवाना धड़कने लगा.
तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. लोक मला म्हणतात काय येडी आहे का तू, लहान लेकरासारखे करते, बावळटसारखे करते, अशी करते तशी करते, दुनियाभराचे मला नावं ठेवतात लोक. मग आता तुम्हाला सांगू का, येडा बनून जगण्यामध्ये जी मज्जा आहे ना ती शहाणं बनून जगण्यामध्ये नाही बरं का मित्रांनो. म्हणून मी येड्यावाणी करते. आणि तुम्हाला काय म्हणायचं ते करा, आमची मर्जी आहे, आमच्या बघू नये, आम्ही काय बी करू, येड्यावाणी करू नाही तर काय बी करू. येड्यावाणी करती हा बघा, हा बी येड्यावाणी करतो, खोटं खोटं झोपतो बघा. हा बघा येड्यावाणी करतो, असा खोटं खोटं झोपतो बघा. बघा हा काहून येड्यावाणी करतो रे तू, लोक नाव ठेवतात ना तुला.
झोप लागते मला.
येड्यावाणी झोप लागते तुला तर रात्री बारा वाजतापासून दुपारी बारा वाजता वरी चेपटिया. तर मित्रांनो चला आता मी उठली, आंघोळ झाली, आवरती, आता आवरा आवरी चालू आहे सकाळची. आता दवाखा दुकानात गेली, दवाखान्यात म्हणते बघा मी, दुकानात गेली, शेंगदाणे संपले होते, किराणा भरायचे, किराणा कधी भरणं होईल मला माहीत नाही, पण सध्या जे जे लागते ते ते आणायचं. मग आता शेंगदाणे संपले होते. आज आहे गुरुवार, गुरुवारचा उपवास, उपवासचा साबुदाणा, साबुदाण्याचा पार वाट लागली. ए प्रत्येक वेळेस काही ना काही प्रॉब्लेमच व्हायला लागला राव साबुदाण्याच्या बाबतीत, काय झालं असेल काय माहिती.
तर साबुदाणा रात्री भिजत घातलं पाण्यामध्ये आणि पाणीच काढायचं विसरून गेली. मग आता ते पा नुसतं गिजगीज झालं आहे साबुदाणा. बरं असू द्या, आता साबुदाणा करते, शेंगदाणे भाजते इकडं, साबुदाणा करते कारण आज उपवास आहे. गेली साबुदाणा आणलं, मयंकला मॅगी आणली, मॅगी करून देते, साबुदाणा करते, याचा आवरून देते, याला शाळेत सोडते. मग मला ऑडिशन द्यायचे दोन, तर त्याबद्दल मला सगळ्यांनी खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद द्या, कारण तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वादाशिवाय काहीच नाही, बरोबर ना मित्रांनो? तुम्ही जेवढं पॉझिटिव्ह वाईब्स देणार, जेवढं तुम्ही प्रेम देणार, जेवढं सपोर्ट करणार तेवढं सगळं चांगलं होणार. आणि ज्यांना ज्यांना वाटतं करिश्मा ताईचं चांगलं व्हावं त्यांनी त्यांनी नक्की सपोर्ट करा. <clears throat> आज नाही तर उद्या आपलं चांगलं होत असतं, आपण कोणाचं वाईट नाही केलं ना, आपलं आपोआप चांगलं होतं, बरोबर ना? तरी तुमच्या आशीर्वादाची प्रेमाची गरज आहे. आज माझे दोन ऑडिशन आहेत, छान व्हिडिओ द्यायचे आहेत मला, तर त्याच्यासाठी म्हणजे प्रार्थना करा चांगलं होऊ, सिलेक्शन होऊ वगैरे वगैरे. तर चला आता मी पटकन आवरते कारण मला उशीर झालेला आहे, खूप उशीर झालेला आहे. व्हिडिओ एडिट करायचे, दोन ऑडिशन द्यायचे, याचा आवरून शाळेत पाठवायचं आहे, घरातले कामं आवरायचे, पॉसिबल झालं तर कपाट आवरायचे. कपाट एवढा राळा झाला आहे ना, काय सांगू तुम्हाला. तर चला मग करा कंटिन्यू, बोलू नंतर. फ्रेंड्स इकडे साबुदाणा केला, मयंकला आंघोळीला पाणी ठेवलं ना, हा बघा माझा साबुदाणा पार वाट लागली, नुसतं गिजगीज झाला, खाऊ सुद्धा वाटाणा झाले. आता काय करता, आता रात्री विसरली मी पाणी काढायचं साबुदाण्यातलं. असं होते, दिवसभर धावपळ चालू असते माझी, आणि मग संध्याकाळी थकली की मग एकदा लाईव्ह संपली की मग मी कुठं पडली आणि मोबाईल कुठं पडला काहीच कळत नाही, होशही नसतं मला काहीच, एवढी थकून जाते. तर त्याच्यामुळे साबुदाण्याचं पाणी काढायचं राहून गेलं, म्हणून आता साबुदाणा गिजगीज झाला. कन पण काय करता, नाविलाज, मग आता खावं तर लागणार. मग केलं कसं तरी, मला वाटलं होईल सुट्टा सुट्टा शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर, पण तसं काही झालं नाही. तर मला कमेंटमध्ये हे सजेशन द्या आता तुम्ही बायांनो की साबुदाणा असं झाल्यावर काय करायला पाहिजे सांगा. त्याच्यानंतर मी पटकन लगेच बनाना शेक बनवला. आपला बनाना शेक चुकता कामा नये, आणि उपासाला चालतं ना बनाना शेक, त्याला काय होते, फळं येते नाही का. मग सगळं आवरलं, मयंकला शाळेत सोडलं सोडलं. Welcome back. थकली वैतागली. तुमच्या घरात काही असो पण शांती लई वाटते बरं का, असं नाही का गार वाटतं आणि शांत वाटतं वातावरण.
हम्म.
तशी माझी रूम चांगली आहे पण एवढं काही असं नाही का हे वाटत नाही, इथं पण छान वाटतं, प्रसन्न. तर मित्रांनो मगाशी मयंकला शाळेत सोडलं, त्यानंतर मी घरी गेली, साबुदाणा खाल्ला, व्हिडिओ एडिट केला. आता व्हिडिओ टाकायचा आहे अजून, तीन वाजले तरी व्हिडिओचा पत्ता नाही. आणि मग नंतर इकडे फोन आला, ते जीन्स तुळशीबागेत जाऊन बदलवायचे होते ना. हे काय केस वाढवायचं तेल आणलं काय, टकल्यावर केस यायचं तेल आणलं वे,
ते खूप दिवस झाला काय रे.
हाय काय इफेक्ट? काहीच नाही. हे बघा असल्या कंपनीवाले फसवतेत, काय खरं आहे. असलं वापरत जाऊ नका, हेअर रेस्क्यू ऑइल वापरा. तर मग नंतर मी ते जीन्स राहिले होते बदलवायचे, तर ते जीन्स बदलवून आणले. मग ते मला घ्यायला बोलवले, तर मी इकडं आली आता जीन्स घ्यायला. ही एक ब्लॅक जीन्स आहे, त्यानंतर ही एक राखडी, हे कोणता कलर आहे हो हे?
कोणता कलर म्हणतात त्याला, त्याला दोन जीन्स बदलून आणल्या, साईजचा प्रॉब्लेम झाला होता. आता थोड्या वेळ बसावं म्हणलं इथं, आपला थंबनेल बिमनेल टाकावं आणि मग निघावं. तर आली होती अशीच, असं चक्कर होते बघा. ते व्हिडिओ बनवायचे महत्त्वाचे ते राहूनच गेले साईडला, आता घरातले कामं राहूनच गेले साईडला, इकडेच यावं लागलं. आता किराणा तर भरावंच लागते, अक्षरशः चहाला साखर बी नाही, चहा प्यायल्याशिवाय आमच्या दिवसाची सुरुवात होत नाही. हे घालून घालून फिरते. मला थंडी वाज म्हणजे थंडीचं नाही आहे हे, हे फॅशनचं आहे, याच्याने काही गरम वगैरे होत नाही एवढं, छान आहे ना. तर आता थोड्या वेळ बसते इथं, गप्पा मारते. आदिती ताईला बरं नाही. तुम्ही मेहंदी लालवाली लावली का? केस बघा कसले लाल झाले. तर चला मग बसते थोडा वेळ, गप्पा मारते, मग निघते. Good evening. तर ये बघा इकडं खेळून आला आणि आता मोबाईल पाहून राहिला. याला पहिल्या फुरसतमध्ये टी व्ही घ्यावं लागते, इतक्यात मोबाईलचा लयच येड लागला. तर मी आता मग अशी आदिती ताईकडून आली, आता पाणी भरून ठेवते बाबा. पाण्याचा पण लय प्रॉब्लेम आहे, प्यायचं पाणी येत नाही एक तर गुरुवारचा, आणि आता वापरायचं पण पाणी भरून ठेवावं लागतं. मग त्यानंतर मी कामं आवरले, भांडे बिंडे घासले, किचन ओटा वगैरे साफ केला, याला शाळेतून जाऊन आणलं, झाडून पुसून काढलं, कपडे धुतले, काही मोठे कपडे होते कपडे धुवून काढले सगळे. आणि आता अशी निवांत झाली, आता वाजले आठ. तर मला जे व्हिडिओ द्यायचे होते ते आज बी फुरसत नाही भेटली. म्हणजे आता कोणत्या हालतीत मला आता पटकन स्वयंपाक करून खाऊन, तसं आज उपास आहे ना, पटकन स्वयंपाक करून खाऊन पिऊन लवकर ते व्हिडिओ बनवून ठेवावं लागतील, सकाळी तरी द्यावं लागतील. कारण असं ना मला एखाद्या शब्द दिला आणि तो खाली गेला ना, मला अजिबात आवडत नाही. एक मिनिट. तर मी व्हिडिओ काढायचंच विसरली राव. मग अशी छान आदिती ताईकडून आली, घरातले काम आवरले, स्वयंपाक केला, काम होतं मला, झोप बारा वाजले.
आधी ते काऊन इकडे गेलते?
तर तिच्याकडून आली, घरातलं काम आवरलं, स्वयंपाक केला, जेवण केलं आणि लाईव्हला आली. आणि लाईव्हला येताना छान मस्त आहे ना तो येल्लोवाला ड्रेस घातला होता बघा. तर ते विसरलीच राव मी, फोटोही नाही काढला. हा फक्त मला एक व्हिडिओ द्यायचा होता, त्याच्यामुळे ते पण घाईघाईमध्ये, कारण लाईव्हचा बी टायमिंग झालता आणि व्हिडिओ पण द्यायचा होता, त्याच्यामुळे घाईघाईमध्ये कसं तरी व्हिडिओ काढला आणि त्याच ड्रेसवर लाईव्ह घेतली. लाईव्हमध्ये ते तुम्ही बघू शकता. आणि विसरलीच मी व्हिडिओ काढायचं, लक्षातच नाही. मग आता चेंज केलं, म्हणलं झोपत होती, व्हिडिओ आपला एंड करायचा राहिला, मग लक्षात आलं अरे व्हिडिओच नाही काढला, पण एवढा छान ड्रेस घातला होता मी, मस्त दिसत होती छान.
रिलॅक्स आली. रिलॅक्स.
तर तुम्ही ते लाईव्हमध्ये बघा आणि मला सांगा, त्याच्यावर नेक्स्ट टाईम जेव्हा घालील तेव्हा मग मी मस्त फोटो वगैरे काढेल, तेव्हा दाखवेलच तुम्हाला. तर हा ना बारा वाजता झोपत नाही. मला काहीतरी उपाय असेल तर सांगा बरं. बघा, कारण लय वैतागली याला, सारखं झोप झोप करते तरी मी जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत हा झोपत नाही. आणि समजा मी आठ वाजता बी झोपली तरी हा झोपणार नाही. म्हणजे याला सवयच पडली अकरा बारा वाजता वरी झोपायची. ते वैताग आलाय मला.
तू झोपल्यावर झोपतो मी.
काय नाही झोपत तुम्ही झोपल्यावर बी, हुशार.
झोपतो अर्धा तास याच्यानंतर.
तर एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. मला ना असं दिवसभर धावपळीमध्ये धावपळीमध्ये लक्षातच राहत नाही. तर म्हणलं चला आता लक्षात आलं तर तुम्हाला दाखवून द्या. माझी एक मैत्रीण आहे, टेलर टेलर आहे ते, म्हणजे त्यांच्याकडे मी ड्रेस वगैरे फिटिंगला जात असते. तर मी तो ड्रेस फिटिंगलाच घेऊन गेली होती. त्यावेळेस त्यांनी मला हे प्रोडक्टबद्दल सांगितलं. त्यांच्याकडे आहे ना प्रोडक्ट आहेत काही, शाईन शाईन अशी कंपनी आहे, शाईन कंपनीचे. तर ते प्रोडक्ट आहेत विकायला त्यांच्याकडे. त्याच्यात साबणीपासून, फेसवॉशपासून, hair oil, night cream, day cream, म्हणजे ऑल ओव्हर प्रोडक्ट आहेत त्यांच्याकडे. अक्षरशः कोलगेट त्याच्यापासून सुद्धा. तर सगळे हर्बल आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत, छान आहेत, त्याचा रिझल्ट छान आहे वेट गेनसाठी, वेट लॉससाठी सुद्धा. पण वेट गेनसाठी मी घेतलं असतं बरं का, पण खूपच असं खूप म्हणजे खूप जबरदस्त महाग असं ते प्रोडक्ट आहे. त्याच्यामुळे झोप ना, ते प्रोडक्ट महाग आहे म्हणून मी नाही घेऊ शकत, लय महाग आहे जबरदस्त.
ना.
तर ही पण क्रीम पण महाग आहे. या क्रीमबद्दल मी तुम्हाला माहिती देते, साईडला होईना. या क्रीमबद्दल तुम्हाला माहिती मी अशी सांगते बघा. या क्रीमचं नाव आहे शाईन आणि ही क्रीम त्या ताईची ते यूज करते स्वतः, तर ते मी आणलेली आहे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी. जर तुम्हाला घ्यायची असेल, ऑर्डर करायची असेल तर मला नक्की सांगा. तर हिचं नाव आहे शाईन आणि ही यूज केल्यानंतर एवढा भारी असा रिझल्ट येतो ना हिचा. मी हिला लाईव्हला सुद्धा यूज करून दाखवलेली आहे. तुम्ही चेहऱ्यावर ग्लो बघतच असणार. एक फेसवॉश आहे विटॅमिन सी, तो पण शाईनचा फेसवॉश आहे. त्याच्याने आधी फेसवॉश करायचा, ही क्रीम लावायची, लगे इन्स्टंट ग्लो आणि एकदम नॅचरल ग्लो ग्लो येतो. असं वाटतं आपली स्किनच आहे त्या कलरची तशी. तर एकदम नॅचरल असा ग्लो येतो हिने. आणि मी हे लाईव्हला सुद्धा यूज करून दाखवलेली आहे. सो तुम्ही तिकडे लाईव्हमध्ये जाऊन बघू शकता. आणि ही क्रीम जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ब्याण्णव झिरो एक्क्याण्णव त्र्याण्णव झिरो चौसष्ट या नंबरवर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. मी त्या ताईला सांगेन, ते तुम्हाला ऑर्डर तुम्हाला घरपोच करतील. ठीक आहे. तर छान आहे क्रीम, मी स्वतः घेणार आहे, तुम्ही पण घ्या. मला हे वापरण्यासाठी दिली तर मी वापरली, मला छान वाटली, रिझल्ट छान वाटला, त्याच्यामुळे तुम्हाला मी हे सजेस्ट करत आहे. आधी मी वापरून बघितलं तेव्हा मला कुठं बरं वाटलं तेव्हा मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला जर ही क्रीम घ्यायची असेल तर मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, मी तुम्हाला ही क्रीम ऑनलाईन पाठवून देईल. मी वैयक्तिक स्वतः कुरिअर करेल. ठीक आहे. सो अजून तुम्हाला याच्यामध्ये भरपूर प्रोडक्ट मी दाखवणार. मला आवडला हे प्रोडक्ट, म्हणजे ते ताई बोलत होत्या मला घेऊन जा, पण माझं काही मी त्यांना म्हणलं आता सध्या माझ्याकडे वेळ नाही आहे, कारण माझी तुम्ही धाव धाव
तुझा नंबर मला पाठ झाला, ब्याण्णव झिरो त्र्याण्णव त्र्याण्णव झिरो चौसष्ट.
गपरे, तसं आहे का? तर माझ्या मागं सध्या धावपळ चालू आहे, त्याच्यामुळे मला काही हे प्रोडक्टबद्दल माहिती देणं होणार नाही, म्हणून मी आणले नाही. भरपूर असे प्रोडक्ट आहे, कोलगेटपासून shampoo, hair oil, night cream, day cream आणि वेट गेनसाठी, वेट लॉससाठी, वांगासाठी, हातपायदुखी, कंबरदुखी, म्हणजे ऑल आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत त्यांच्याकडे. तर बघू आता, तुम्हाला जर वाटत असेल हे तुम्ही ऑर्डर केलं तर मग मी त्यांच्याकडून सगळ्या प्रोडक्टची माहिती तुम्हाला देणार. ओके, तर चला, असा गेला आमचा आजचा दिवस. आता बारा वाजले तरी मयंकला काही झोपू वाटेना. आत्ताच माझी लाईव्ह वगैरे झाली आणि एक व्हिडिओ द्यायचा होता मला ते ऑडिशनचा, ऑडिशनसाठी म्हणजे लव एक्सप्रेशन आणि सॅड एक्सप्रेशन दाखवायचे होते. तर मी गाणं कोणतं निवडू तेच मला कळलं नाही, तर मी असलं गाणं निवडलं बाबा, ते तुम्हाला लाईव्हला माझ्या बघायला भेटेलच. तर चला, आणि हा एक केसांचा रहस्यसुद्धा तुम्हाला सांगून देते बघा. खूप जण मला विचारतात की ताई तू केसांना काय लावते, केस छान झालेत, खरंच छान झालेत केस. तर मी हेअर रेस्क्यू ऑइल आणि हेअर रेस्क्यू शॅम्पू लावते, त्याच्यामुळे केस गळणं थोडं कमी वाटत आहे मला आणि केस छान असे शाईन करत आहेत, ते तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दिसतच असेल तुम्हाला, एकदम शाईन करत आहेत केस आणि एकदम सिल्की असे केस झालेले, हे बघा एकदम सिल्की आहेत एकदम. असं शॅम्पू केल्यानंतर, मी काल शॅम्पू केला होता केसांना, त्यानंतर आज नुसतं पाण्याने धुतलेलं आहे, तरीसुद्धा बघा असले शायनी झालेत केस आणि एकदम सिल्की झालेले आहेत. तर ते हेअर रेस्क्यू ऑइल शॅम्पू तुम्हाला पाहिजे असेल त्यासाठी पण तुम्ही मला मेसेज कमेंट करू शकता. त्यानंतर स्किनसाठी पण, आणि हो ती नाईट क्रीम तर मी यूज करतच आहे, पण ही डे क्रीमसुद्धा मला चांगली वाटली, त्यामुळे म्हणलं चला. तर हा टिक्का तुम्ही म्हणणार कशाचा कुंकू लावला का, तर कुंकू नाही आहे, हा चंदनचा टिक्का आहे, स्वामी समर्थाच्या केंद्रातून घेतलेला आहे मी. तर हा चंदनचा टिक्का लावणं चांगलं असतं म्हणतात, म्हणून मी घेतला होता. मला आदिती ताईंनी सांगितलं, तिने पण एक डब्बी घेतली, मी पण एक डब्बी घेतली. तर चला मग कसं दिसतोय सांगा मला नक्कीच. आता उद्या अजून उद्या पण कामं आहेत, एक एक दिवस एक एक कामं निघतात. मयंक झोपी आले, मी पण झोपी आली चांगली, मला पण झोप येते आता. तर कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ आम्हाला सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. सर्वात मोठं टेन्शन म्हणजे माझं मयंकच्या शाळेची फी होती, तेवढं टेन्शन माझं गेलं. आता काही टेन्शन नाही राहिलं, आता फक्त किराणा भरायचं, मग कसलंही टेन्शन नाही, एकदम रिलॅक्स आहे. बघा असं चमत्कार झाला, मला वाटलं सुद्धा नव्हतं. खूप टेन्शन आलं होतं, काय होईल कसं होईल, लय विचार करत होते मी. पण म्हणतात ना, काय म्हणतात, देव, आपण जर देवाचं केलं तर देव कोणत्याही मार्गातून येऊन उभा राहतो आपल्या पाठीशी. तर हे सत्य झालं. मै मी विचारसुद्धा केला नव्हता. यूट्यूबचा छान बोनस आला, त्याच्यातून मी मयंकच्या शाळेची फी भरली. खूप मोठी फी त्याची पेंडिंग होती आणि तेवढी फी आली, थोडे पैसे मी माझे टाकले आणि अशा पद्धतीने मी फी भरली. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आज काही व्हिडिओ बनवायचं हे नव्हतं जास्त. बाकी काय इन्फॉर्मेशन अजून विचारायची असेल प्रोडक्टबद्दल तर ते तुम्ही मला डी एममध्ये, इंस्टाग्रामला डी एममध्ये विचारू शकता किंवा इकडे कमेंट पण करू शकता. व्हिडिओ खाली पण कमेंट केली तरी चालेल किंवा ब्याण्णव झिरो एक्क्याण्णव त्र्याण्णव झिरो चौसष्ट व्हॉट्सअप नंबरला मला मेसेज केला तरी चालेल. पण चांगले मेसेज करत जा आणि स्पेशली माणसांनी मेसेज करू नका, कारण काही काही माणसं एवढे नालायक आहेत, एवढे विचित्र मेसेज करता. मगाशी एका दादानी मेसेज केला तर मी त्याला दादा बोलली, तो सारखा फोन करत होता मला, सारखा फोन करत होता व्हॉट्सअपला. तर त्याला म्हणली दादा फोन नको करू. तर मला म्हणतो मित्र म्हण, मी तुझा दादा कधी झालो? तर दादा तू मित्र बी कधी झाला ते बी सांग मला, मित्र का म्हणू तुला? दादा म्हणलं तर तुला झोमलं, तुला असं म्हणजे बाहेरच्या बायांवर चान्स मारायला पाहिजे का? एकटी आहे कोणी म्हणजे आपण काही पण बोलणार असं, म्हणजे लाजा असं जनाची नाही तर मनाची वाटू द्यावा थोडीशी माणसानी. मी त्या म्हणजे तो सारखा फोन करत होता व्हॉट्सअपला, तर त्याला मी दादा फोन नका करू एवढंच मेसेज टाकला. तर तो मला म्हणतो मी मित्र आहे तुझा, दादा कधी झालो? अरे तू मित्र बी कधी झालास? असले नमुने असतात. तर त्याच्यामुळे प्लीज रिक्वेस्ट आहे, उगं त्रास देऊ नका. हा माझा एवढा बिझनेस बंद झाला की विषय क्लोज करणार आहे मी. बिझनेस बिझनेसचं बघल काय करायचं ते वेगळ्या पद्धतीने. हे डोक्याला ताप नको बाबा. लय म्हणजे माणसं म्हणजे बेकार आहेत, एकट्या बाईला ते सुखाने जगूच देणार नाहीत. काय ना काय काय ना काय यांचं चालूच राहते त्रास द्यायचं, असले नालायक हरामखोर. तर चला, फक्त प्रोडक्टच्या माहितीसाठी कॉन्टॅक्ट करा, अन्यथा कॉन्टॅक्ट नाही केलं तरी चालेल. आणि पर्सनल मला बोलायला कोणालाही टाईम नाही आहे, कारण काय आहे, प्रत्येकाशी नाही बोलू शकत मी, प्रत्येकाला नाही वेळ देऊ शकत, तर घ्या मला समजून, ठीक आहे. तर चला, कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी. Bye bye, good night, sweet dream, take care.